नमस्कार मंडळींनो, आजच्या दिवसाची सुरुवात बायन आणि माझ्या आवशीन केल्यान. तेवढ्यात माका झंबुरान बघल्यान आणि आरडाक लागला, घुंगू घुंगू करूक लागला. ता माका घुंगू म्हणता. मगे मी घरात इलय आणि आज जेवणात माझ्या आवडीची मटकीची भाजी आणि चपाती होती. आणि तेवढ्यातच पपीन हकडे हल्लाव केल्यान, कारण त्याका बदाम होय झाले. आवशीन बदाम दिल्यान नाही म्हणून कसो तिका खाऊक धावता तो बघा. हेका म्हणतात आपसतपणा. एवढं झोपान उठलंय तरी डोळ्यावर मरणाची झोप घसारली. माका मरणाची भूक लागली म्हणून मी केळ्याचे चिप्स खाईत बसलय. तेवढ्यात पपीन सुद्धा केळ्याच्या चिप्सची मागणी केल्यान. खळ्यात जाऊन बघलंय तो ह्यो उलटी गाडी चालवणारो माणूस मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघलंय. तेवढ्या तकडे हर्षितान झंबुराची कळ काढल्याबरोबर झंबुरान दोन गाळिये घालून विसान आपली वाट धरल्यान. घराकडे येऊन माशांका बघलंय आणि बोललंय की मासे मोठे झाले आहेत, कोणाक तरी देवचे लागतले. तेवढ्यात आऊच म्हणता की अजिबात नाही रे बाबा. मयूरनं अकडे मोहितच्या पाट तसे पाच शॉट लावल्यान. पिशी तर फुटली नाही पण नक्कीच कळवळलेलो आतो. तेवढ्यात अकडे झंबुरान आहा टमाटर बडे मजेदार म्हणत टामकन टोमॅटो फेकून मारल्यान आणि तकडेचून परत तो टोमॅटो उचलून माझ्याकडे फेकल्यान आणि माका म्हणता मामा कॅच पकड. टोमॅटो कसलो फुटलो आतो बघा, पूर्ण रांगोळी काढून ठेवल्यान. परत एकदा मोहितवर फुगो मारल्यानी, पण माका वाटता आज यमदेव सुट्टीवर दिसता. काय मेले हसत. शेवटी पिंटो तावडीत गावलो आणि त्याका ओलो चिंब करून टाकल्यानी. घराकडे येऊन बघलंय तर पपीचो पिंजरो आज पप्पांनी धुतल्यानी. मग मी म्हटलं आजच्या दिवसापुरती पुरे झाला, भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये. तवसर देवा काळजी.